सर, थोडक्यात.
तुळजापूर आगाराच्या दोन एसटी बसेसवर सोलापूरजवळ दगडफेक करण्यात आली आहे. या घटनेत एसटी बसचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, आज दुपारी बस क्रमांक MH 11 BL 9361 ही तुळजापूर आगाराची बस तुळजापूर ते सोलापूर या मार्गावर धावत होती. सोलापूर मार्गावरील कारंबा नाका डीमार्टजवळ आली. अज्ञात लोकांनी बसवर दगडफेक केली. बसच्या डाव्या बाजूला प्रवासी दरवाजावरील काचेवर अज्ञात इसमाने दगड मारल्याने बसचे काच फुटले. सदर घटनेमध्ये तुळजापूर आगाराच्या बसचे अंदाजे 2000 रुपये नुकसान झाले आहे. दुसरी घटना सोलापूर शहरातील सम्राट चौकाजवळ घडली. बस क्रमांक MH 14 BT 4952 ही सोलापूर आगाराची बस सोलापूर ते सातारा या मार्गावर धावत होती. सम्राट चौकाजवळ ही बस आली असता अज्ञात व्यक्तीने दगडफेक केली. बसच्या समोरील मोठ्या काचेवर अज्ञात इसमाने दगड मारल्याने राप बसची समोरील मोठी काच फुटून अंदाजे 15,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. यामध्ये राप बसमधील कोणालाही जखम व इजा झालेली नाही.
श्री उत्तम जुंदळे. दुपारी 3:30-4च्या दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापली इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळातर्फे त्यांना विनंती करतो.
अंदाज
गाडीचं काही नुकसान झालं?
गाड्यांचं एका गाडीचं 10 ते 15 हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेली आहे बसेसची समोरील काच फुटलेली आहे.
फोडणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं?
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत. त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत सध्या.
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने, प्रवाशांना आवाहन करणार नाही, त्यांचं ते नियमित काम आहे. त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाज बांधवांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
ओके.